वैयक्तिक मी रिक्षावाला, मी पण इच्छुक आहे.
शशिकांत शिंदे जर सुपर असाल.
पहिल्यासारखी जनता राहिलेली, जनता पूर्ण शून्य झालेली आहे. जो काम करेल त्याच्या मागे जनता जाणार. उद्या काँग्रेसने जर त्यावेळेला चाळीस वर्षापूर्वी कामं केली असती तर ती गेलीच नसती ना.
राजे दोन्ही एकत्रच लढणार आहेत.
बिलं काढणारे नको आहेत नगराध्यक्ष. चांगला नगरचे नगराध्यक्ष असला की काम करणार असला की तो हे पंचवार्षिक ना अजून पाच वर्ष तो तोच राहणार.
नमस्कार, मी राज देशमुख, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे एस एस एम न्यूज चॅनलमध्ये. संपूर्णच महाराष्ट्रात राजकारण तापलेलं आहे. गेल्या दोन दिवसापूर्वी नगरपालिकेची आचारसंहिता जाहीर झालेली आहे. संपूर्णच महाराष्ट्रात चर्चेत असणाऱ्या सातारा नगरपालिकेत काय होणार, दोन्ही राजे एकत्र लढणार का, काय वाटतंय? आपण सातारामधील लोकांच्या प्रतिक्रिया जाणून घेणार आहे. त्यांना काय वाटतंय, साताराचा नगराध्यक्ष कोण होईल, दोन्ही राजे एकत्र लढले तर काय फायदा होईल, काय तोटा होईल, हे आपल्या नागरिकांकडून आपण जाणून घेणार आहे. दादा, काय वाटतं सातारामध्ये दोन्ही राजे एकत्र लढतील?
दोन्ही रा राजे एकत्रच लढणार आहेत. मनोमिलन असल्यामुळे दोन्ही राजे एकत्रच लढणार आहेत.
काय आतापर्यंत दोन्ही राजे एकमेकांच्या विरोधात होते, आता एकत्र आलेत, काय फायदा होईल दोन्ही राजे एकत्र लढले तर आणि तोटा काय होईल?
दोन्ही राजे एकत्र लढले तर विकास कामं चांगली होतील. याच्या अगोदर पण झाले, पण इथनं पुढून चांगली कामं होतील, अजून चांगली होतील.
तुम्हाला काय वाटते, सातारचा नगराध्यक्ष कोण झाला पाहिजे?
नगराध्यक्ष नगरा नगराध्यक्ष मनोमिलनातून दोन्ही राजे जे हे करतील, ठरवतील, त्यांच्या म्हणजे मार्गदर्शनात होईल.
काय समस्या आहेत सातारमध्ये अशा वेगवेगळ्या?
समस्या महत्वाचं म्हणजे रस्त्यांची कामं थोडी राहिलेली आहेत, ती झाली पाहिजे.
तुमच्या काय अडचणी आहेत का वेगळ्या?
आमच्या वैयक्तिक काय अडचणी नाहीत.
मुळाचा ते राजवाडा रस्ता मुळाचा ते राजवाडा रस्ता व्यवस्थित व्हावा लवकर, कारण ते दळण वळणा वळणाचं साधन आहे आमच्या कोंढवे गावचं मुख्य रस्ता आहे.
काय वाटतं, दोन्ही राजे एकत्र लढले पाहिजेत?
राजे दोन्ही एकत्रच लढणार आहेत, त्याबद्दल काय दुमत नाही.
ह्या लोकांचं असं म्हणणं आहे की दोन्ही राजे एकत्र लढतील व दोन्ही राजे एकत्र लढले तर साताऱ्याचा विकास व्हायला कोणताही अडथळा निर्माण होणार नाही. काय वाटतंय काका, सातारा नगरपालिकेला कोणाची सत्ता येईल?
सतरामध्ये सत्ता भाजपचीच येणार.
दोन्ही राजे एकत्र लढतील?
मनोमिलन झालेलं आहे ना, लढतील एकत्र.
प्रभाग क्रमांक किती मध्ये तुमचं मतदान आहे?
सोळा.
सोळा मध्ये, सतरा मध्ये.
सतरा सतरामध्ये सतरामध्ये आहे तुम्ही.
कोण उमेदवार असणार आहे तुमचा सतरा मधून?
फिरोज पठाणा सध्या आहे, मागास म्हणजे राखीव जाती ओबीसी मध्ये आला तो, त्यामुळे तो आहे. नाहीतर संग्राम बर्गे त्याच्या अपोजिट होता, पण तो ओपन मध्ये आहे. एखाद्या संग्राम बर्गेची सीट नगराध्यक्ष म्हणून लागावी अशी आमची इच्छा आहे.
संग्राम बर्गेंची नगराध्यक्ष पदासाठी सीट लागावी अशी तुमची इच्छा आहे.
हो हो त्यांना
प्रभाग क्रमांक सतरा मध्ये कोण उमेदवार असणार तुमचा? फिरोज पठाण.
फिरोज पठाण आणि अं, संग्राम बर्गे.
उमेदवारी तर आता ओबीसी आरक्षण पडले, त्यामुळे संग्राम बर्गे उभा राहू शकत नाहीत.
दोन्ही एक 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 महा एक एक महाराजांचं आहे आणि एक अ,
दोन्ही महाराजांचा एक एक
दोन्ही दोन्ही महाराजांचा एक एक माणूस आहे. तर आता तो ओबीसी जो पडला आहे तो ओपन जो पडला आहे तो शिवेंद्र शिवेंद्र बाबांचा आहे.
ओबीसी आणि आणि ओपन महिला.
ओपन ही महिला पडलेली आहे आणि ओबीसी पुरुष पडलेला आहे.
हा हा बरोबर.
ओबीसी पुरुष पडला तो ओबीसी पुरुष म्हणजे फिरोज पठाण राहणार आहे आणि महिला ती ओपनमध्ये ती दुसरी राहणार आहे वरती, आता अजून नक्की झालेलं नाही. आणि अ, नगराध्यक्ष पदासाठी संग्राम बर्गेंचा फॉर्म भरावा किंवा त्यांना तिकीट द्यावा अशी आमची इच्छा आहे.
काय वाटतं दादा तुम्हाला सातारा नगरपालिकेबाबत?
सातारा नगरपालिकेचे उदयन महाराज, शिवेंद्रराजे हे दोन्ही महाराज एकत्र आलेत, हे एकदम छान झालं. आ- आणि दुसरा विषय, हे दोन्ही महाराज एकत्रच लढले पाहिजे ती. आणि आमच्या कोंढवे गावासाठी, कोंढवे गावातील रिक्षा युनियनसाठी हे सदैव तत्पर असते. कधीही काय करा, हाक मारली की लगेच ते आमच्यासाठी कुठेही काही करण्यासाठी तत्पर असतात. त्यामुळं दोन्ही महाराज एकत्र पाहिजे ती आणि राहिलेच पाहिजे ती. आणि
लढतील का पण दोन्ही राजे? दोन्हीकडचे कार्यकर्ते अनेक नगरपालिकेसाठी इच्छुक आहेत. ह्या महाराजांकडून त्या महाराजांकडून प्रत्येक वॉर्डातून चार चार उमेदवार इच्छुक आहेत. तर मग दोन्ही राजे एकत्र लढले तर गेले कित्येक वर्षापासून नगरसेवक पदासाठी काम करणारे लोक बंडखोरी करतील का?
ना ना दोन्ही महाराजांचं एकत्र मनोमिलन झालंय, त्यामुळे कार्यकर्त्यांनी सुद्धा मनोमिलन करून बिनविरोध झालं पाहिजे.
होईल, पण तुम्हाला काय वाटतं, होईल का? तुमची इच्छा आहे झालं पाहिजे.
व्हायला व्हायलाच पाहिजे. माझी इच्छा अशी, आमच्या गाव रिक्षा युनियन तर्फे मी सांगतो की व्हायलाच पाहिजे, बिनविरोध व्हायलाच पाहिजे.
शशिकांत शिंदे देखील पॅनल टाकणार आहे सातारमध्ये, त्याचा काय इथं प्रभाव पडेल?
नाही पडायचा. दोन्ही महाराज असल्यानंतर काही कोणी आलं तरी नाही काय प्रभाव पडू शकत.
काय वाटतंय काका तुम्हाला?
शशिकांत शिंदेचा सुपडा साफ.
दोन्ही राजे एकत्र लढतील?
हो हो हो.
काय वाटतं दादा, सातारा नगरपालिका कोणा सत्ता येईल?
सातारा नगरपालिकेत दोन्ही महाराजांची सत्ता आहे.
म्हणून म्हणून
लढतील एकत्र?
हो, एकत्रच लढणार दोन्ही, कारण पक्षाच्या आदेशानुसार ती दोघे एकत्रच लढणार.
एकत्र
पण गेले कित्येक वर्षापासून ते एकत्रच एकाच पक्षात होते, पाठीमागे राष्ट्रवादी होते, आता बीजेपी येत आहेत. याच्या आधी स्थानिक स्वराज्य संस्थांना त्यांचं मनोमिलन झालेलं नाहीये असं आपल्याला सगळीकडे दृष्टिकोन दिसतोय.
जा होईल एकदा.
खासदारकीला एकत्र लढले, आमदारकीला एकत्र लढले, पण स्थानिक स्वराज्य संस्थेला एकत्र लढतील?
नाही काय
निश्चितच लढणारच की ह्या वेळेला पण. ह्या वेळेला मनमिलन होऊनच आणि भाजपचाच नगराध्यक्ष होणार सातारा, हे शंभर टक्के आहे.
भाजप चिन्हाचा नगराध्यक्ष होईल,
नाही,
हा,
भाजप चिन्ह.
चिन्हाचं नाही, चिन्हाचं चिन्हाचं नाही होऊ शकत.
चिन्हाचं नाही पण
त्यांचं काय असेल ते सातारा विकास आघाडी आणि नगर विकास आघाडी या दोघं मनमिलन नाही, पण त्यांच्यातनं एक दोन्हीपैकी एक महाराज जवळ ठरवतील कोणी असेल तो तोच नक्कीच नगराध्यक्ष होईल, तोच होईल.
पण पक्षाचा असा अजेंडा आहे की ह्यावेळी नगराध्यक्ष हा बीजेपीच्या कमळ चिन्हावरती झाला पाहिजे.
नाही, तसं होऊ शकत नाही.
तसं होऊ शकत नाही.
आपल्या साताऱ्यामध्ये तर होऊ शकत नाही, बाकी बाहेर तर सांगू शकत नाही.
सातार सातारची जनता सुज्ञ आहे, सातारची जनता तेवढी सुज्ञ आहे.
हा हम्म
महाराज जे ठरवतील दोन्ही महाराज तो नगराध्यक्ष होईल.
तोच नगराध्यक्ष होईल, पण पक्षाचा होणार नाही, पक्षाचा होणार नाही हे एकशे एक टक्का सांगतो.
शशी शशिकांत शिंदे देखील सातारामध्ये पॅनल टाकणार आहेत, त्याचा काय प्रभाव पडेल का?
आता कसं आहे माहिती आहे का, हे मनमिलन झाल्यानंतर नाराज व्यक्ती हे थोडेसे जाणार त्यांच्याकडे, पण एवढा प्रभाव काय होईल असं वाटत नाही.
काय आता प्रत्येक एक ह्या राज्यांकडून त्या राज्यांकडून प्रत्येक उमेदवार प्रत्येक प- प्रभागात दोन दोन तीन तीन नगरसेवक पदासाठी लोक इच्छुक आहेत. मग हे दोन्ही राज्य एकत्र लढले तर ते गेले कित्येक वर्षापासून काम करतायत, ते बंडखोरी करतील का? शशिकांत शिंदेकडे जातील का?
शक्यतो जाणार नाहीये त्यातून, पण कुणाची इच्छा असेल तर जाऊ शकते, कारण माणसाचं प्रत्येकाला इच्छा आहे, लोकशाही आहे, प्रत्येकाला कुठेही उभं राहायचा अधिकार आहे.
लोकशाही लोकशाही
त्यामुळं पण शक्यतो करून नव्वद टक्के वाटतंय असं की कोण बंडखोरी करायची नाही त्यांची लोक.
हा हा जरी केलंच तर पण त्याचं पुढचं भवितव्य हे धोक्यात म्हणजे अंधारमय होईल असं नक्की एकशे टक्का आहे.
धोक्यात जाईल.
तुम्हाला काय वाटतं नगराध्यक्ष कोण झालं पाहिजे सातारचा? भरपूर नावं चर्चेत आहे आता.
तसं आता भरपूर नावं चर्चेत आहे, पण बाबा बस नको, कोणी असू दे मग तो तो दोन्ही महाराजांच्या पैकी कोणताही म्हणजे बारक्या महाराजांचा असू दे किंवा मोठ्या महाराजांचा असू दे, पण तो फक्त कामं करणारी जनतेची व्यवस्थित सर्व कामं करणारी, महत्वाचे रोड, पाणी आणि आरोग्य सगळ्यात आत्ता सध्या मोठ्या प्रमाणातला हा गोष्टीचा प्रभाव आहे जास्त, पाणी, लाईट आणि रस्ते.
काम करणारा नगराध्यक्ष व्हावा, बिलं काढणारा नगराध्यक्ष नको, काम करणारा नगराध्यक्ष सातारचा व्हावा, कुणी असू दे.
आता तुम्ही पोळी नाक्यावर गेला किंवा तहसीलदार कार्यालयापाशी गेला, रस्ते बघा काही नाही, चार वर्ष झाले की प्रशासकीय आहे, एकही काम नाही धड, एकही म्हणजे ते रस्त्याला नकोच वाटतं जायला. त्यामुळे नगराध्यक्ष हा चांगलाच पाहिजे आणि काम करणार पाहिजे, कोणी असू दे तो.
बिलं काढणारा नकोच आहे नगराध्यक्ष, त्यामुळे एवढी जनता शून्य आहे की योग्य नगराध्यक्ष बनवले यावेळी.
हा
समस्या काय आहे तुमच्या अजून?
समस्या काही नाहीत, राजे करतात हे चांगलं चाललेलं आहे सातारा. आता थोडेसे रोडचे वगैरे प्रॉब्लेम आहेत ते पण आता एक जर चार प्र चार वर्ष प्रशासकीय जे राजवट असल्यामुळे थोडेसे रस्त्यांचा प्रॉब्लेम आला, त्यात अतिवृष्टीमुळे पण रस्ते खराब झालेले, ते नगरपालिकेला त्यात दोष देण्याचा अर्थ नाही किंवा महाराज लोकांनाही दोष देण्याचा अर्थ नाही आहे.
प्रशासकीय असल्या
पण या वेळेला निश्चितच मनमिलन होऊन दोन्ही महाराजांची सत्ता येईल सातारा.
काय तुम्ही क- किती प्रभाग क्रमांकमध्ये मतदान आहे तुमचं?
आमचा अठरामध्ये
काय वाटतं अठरा मध्ये कोण पाठीमागच्या वेळी जो लोकप्रतिनिधी होता या ठिकाणी त्यानं काम केलंय का?
नाही, जे महाराज देतील तो उमेदवार निश्चित निवडून येईल.
निश्चित निवडून दोन्ही महाराज दोन्ही निवडून
कोण आता आमच्या इथं तर जवळजवळ वीस जण इच्छुक आहेत, आम्ही कुणाचं नाव घेणार? वैयक्तिक मी रिक्षावाला, मी पण इच्छुक आहे, मी ओपनमध्ये मी पण इच्छुक आहे ना, मला वाटेल ना मला पण निवडून यावं, पण जे महाराज देतील तोच उमेदवार इथं येईल आणि तोच निवडून येणार या ठिकाणी.
बरोबर.
गेल्या जो पंचवार्षिकला लोकप्रतिनिधी होता त्याच्याकडून काय मत वार्डात कामं झाली का?
भरपूर कामं झालेले आहेत, म्हणजे गेल्या वेळचे जे नगरसेवक होते आमचे शे शेखर मोरे पाटील होते, त्यांनी भरपूर कामं केले, गटरे केली, रोड केले, आमच्या आरोग्य सुविधा केल्या, तसेच व्यायामशाळेचा मोठा प्रकल्प आणलेला आहे, गोडवलीत बगीचा केलेले आहे.
कोण होते नगरसेवक?
त्या नगरसेवकांनी त्यांच्या कालखंडात खूप काम केलेलं आहे, त्यामुळे त्यांना काय असं कोणताही नाही आमचा की नावं ठेवण्यासारखे त्यांनी भरपूर कामं केली.
ओपन ओपन आरक्षण पडलं अठरामध्ये, पाठीमागच्या वेळी ते नगर नगरसेवक होते, ह्यावेळी त्यांना परत उमेदवारी मिळेल?
हं. मिळाली तर निश्चित त्यांचं ते निवडून येतीलच, कारण काम केलंय म्हणल्यावर येणारच ना. आमचं एकच मत आहे की साताऱ्यामध्ये येणारा नगरसेवक किंवा नगराध्यक्ष हा बिलं काढणारा नसावा, काम करणारा असावा.
शिवेंद्र महाराजांनी बी गेल्या चार दिवसापूर्वी तेच सांगितलं होतं.
हेच वाक्य सांगितलेलं, मग तेच आहे ना. आता लोक आणि पहिल्यासारखी जनता राहिलेली, जनता पूर्ण शून्य झालेली आहे. जो काम करेल त्याच्या मागे जनता जाणार आणि ऑटोमॅटिक जाणार.
जाते जाते एकशे
भाजप काम करते म्हणल्यावर भाजपला निवडून देतात ना लोक. उद्या काँग्रेसने जर त्यावेळेला चाळीस वर्षापूर्वी कामं केली असती तर ती गेलीच नसती ना. त्यांनी केली नाहीत म्हणून ती गेली ना भाजपाने. भाजप काम करते म्हणूनच भाजप निवडून येते ना, हे निश्चित आहे ना. मग तीच पद्धत आहे, जर जो नगरसेवक चांगला काम करेल तो निवडून येणार, ज्यांनी पाच वर्षापूर्वी कामं चांगली केली तेच निवडून येणार ना. हे सरळ आहे, पॉईंटच आहे ना ते. आणि आमचं पण मत आहे, जो नगराध्यक्ष जर तुम्ही म्हणताय ना बिलं काढणारे नको नगराध्यक्ष, चांगला नगर नगराध्यक्ष असला की काम करणारा असला की तो हे पंचवार्षिक ना अजून पाच वर्ष तो तोच राहणार.
काय वाटतंय काका, सातारमध्ये काय कुणाची सत्ता येईल?
सातार म्हणजे भाजपची.
भाजपची? दोन्ही राजे एकत्र लढतील?
ते नाही सांगता येत, त्यांच्याबद्दल काय बोलता येत नाही.
तर सातारमधील काही लोकांचं असं म्हणणं आहे की दोन्ही राजे एकत्र लढतील, दोन्ही राजे एकत्र लढले तर सातारचा विकास होईल, भरपूर अनेक काही फायदे होतील. तर काही जणांचं असं म्हणणं आहे की दोन्ही राजे जर एकत्र लढले तर दोन्ही राजेंकडे प्रत्येक वार्डात चार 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 जण हे उमेदवार नगरसेवक पदासाठी गेले कित्येक वर्षापासून काम करतायत. जर त्यांना उमेदवारी नाही मिळाली तर ते बंडखोरी करतील, शशिकांत शिंदे या राष्ट्रवादी गटाला जाऊन मिळतील व ते नगरसेवक पदासाठी उभे राहतील. त्यातील कित्येक उमेदवार निवडूनही येतील. पण दोन्ही राजे एकत्र लढले तर भरपूर फायदे आहेत आणि विरोधात लढले तर थोडेफार तोटेही आहेत. दोन्ही राजांनी जाहीर केलेलं नाही आम्ही एकत्र लढणार, विरोधात लढणार. चार दिवसात ते चित्र स्पष्ट होईल. आपण आपल्या एस एस एम न्यूज चॅनलच्या माध्यमातून कोण होणार नगरसेवक या उपक्रमाच्या माध्यमातून आपण प्रत्येक प्रभागात जाणार आहोत आणि लोकांच्या प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. त्यांना काय वाटतंय, त्यांना कोण नगरसेवक पाहिजे, गेल्या वेळच्या नगरसेवकांनी काम केलं की नाही, काय त्यांच्या समस्या आहेत, तेच आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. कॅमेरामॅन आकाश कुंभारसह S S M news Satara.